आदेशाने आंदोलन, शिक्षा न झाल्यास कठोर पावले उचलण्याचा महिला आघाडीच्या रेखा खोपकर यांचा इशारा. नवी मुंबईतील बेलापूर येथील रहिवासी अक्षता म्हात्रे हिच्यावर शिळफाटा येथील मंदिर परिसरातील तीन नराधमांनी सामूहिक अत्याचार करून तिची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत असून आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख केदार दिघे आणि महिला आघाडी या प्रकरणी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. या प्रकरणी केदार दिघे यांनी अक्षता म्हात्रे कुटुंबियाची भेट घेऊन सांत्वन केले. अक्षताचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालावा यासाठी केदार दिघे यांच्या आदेशाने आणि महिला जिल्हा संघटिका रेखा खोपकर यांच्या नेतृत्वात महिला आघाडीने ठाणे पश्चिम येथील रेल्वे स्थानक येथे आंदोलन केले. त्याचबरोबर या प्रकरणी आरोपींना लवकरात लवकर शिक्षा न झाल्यास कठोर पावले उचलण्याचा इशारा महिला आघाडीने दिला आहे. या प्रसंगी उपजिल्हा संघटिका आकांक्षा रहाणे, शहर संघटिका प्रमिला भांगे, वैशाली शिंदे, महेश्वरी तरे, ज्योती काळे, वासंती राऊत पांझारी, कांता पाटील, निलिमा शिंदे, मंजिरी धमाले, अनिता प्रभू, सुप्रिया गावकर, नंदा कोथळे, स्नेहा पगारे, राजश्री सुर्वे, संपदा उरणकर, अनिता हिलाल, गीता चव्हाण, नैना सुर्वे, शुभांगी तावडे, योगिनी चौबळ, संगीता साळवी, अंजली आहिरे, प्रज्ञा सावंत, अपर्णा कदम, सविता धुमाळ, अमृता पवार, पौर्णिमा लाड, आरती मोरे, संतोषी उबाळे, वैशाली मोरे यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
नमस्कार मॅडम. मॅडम, काय सांगाल, आज तुम्ही आंदोलन केले, जाहीर आंदोलन केले तुम्ही, त्याबद्दल सांगा.
दुर्दैवी अक्षता म्हात्रे हिचा जो बलात्कार करून तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. आज खरोखर दोन दिवसापूर्वी आम्ही जिल्हा प्रमुख kedardighe, मी, अं, वैशाली शिंदे, अं, आकांक्षा राणे, वासंती राऊत आणि अं, प्रमिला भांगे असे आम्ही सात आठ जण आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो. आणि खरोखर तिथलं वातावरण बघून, त्या आई वडिलांच्या डोळ्यातलं पाणी बघून आम्हालाही फार वाईट वाटलं की आज त्यांची एवढी तरणी मुलगी, तरणी ताठी मुलगी की जिचं लहान मूल आहे तीन वर्षाचं, ते मूल त्याची तिच्या आईला शोधतंय, आईच्या फोटो पुढे उदबत्ती लावतंय, बघून अक्षरशः जीव आमचा हळहळला. आणि जी बाई घरामध्ये तिचं काहीतरी झालं भांडण म्हणून मनस्वास्थ्याच्या दृष्टीने ती बाहेर पडली, घराच्या बाहेर पडली आणि मंदिरात जाऊन बसली की देवाच्या ठिकाणी माझ्या मनाला शांती लागेल म्हणून. पण त्या देवाच्या देव्हाऱ्यामध्येच असणाऱ्या नराधमांनी तिच्यावर बलात्कार केला आणि तिचा खून केला. काय त्या दुर्दैवी माता पित्यांना काय वाटत असेल आणि तिचा ते एवढा लहान मूल काय बोलत असेल. आणि जे मंदिराचे पुजारी, त्या पुजाऱ्यांनीच हे कृत्य करावं. अरे ज्या देवाच्या पायाशी ती न्याय मागायला गेली होती, मनशांती मागायला गेली होती, त्या देवळातच त्या बाईवर रेप व्हावा यासारखी दुर्दैवी गोष्ट नाहीये. या देशामध्ये, या आपल्या राज्यामध्ये माझी लाडकी बहीण योजना योजली जाते. माझ्या लाडक्या बहिणीसाठी सरकार निरनिराळ्या योजना आखतंय, पण ज्या सरकारच्या राज्यामध्ये आम्ही महिला सुरक्षित नाही, काय अर्थ आहे त्या लाडक्या बहीण योजनेला? सरकारला एकच सांगणं आहे, साहेब, हे पंधराशे रुपये देण्यापेक्षा या आमच्या महिलांच्या संरक्षणासाठी काहीतरी करा की जेणेकरून महिला आम्ही बाहेर घरातून बिनधास्तपणे बाहेर वावरू. कारण आज बाहेर पडला तर रस्त्या रस्त्यावर नराधम टपलेले आहेत की त्यांना लहान मुलीही कळत नाही, म्हाताऱ्या बायकाही कळत नाही. आणि अशा नराधमांच्या तावडीमध्ये आज महिलांचं आमचं जीणं अतिशय मुश्किल झालंय. म्हणून सरकारला एकच योजना आहे की बहिणींना लाडकी बहीण योजनेमार्फत पंधराशे रुपये देण्यापेक्षा साहेब आम्हाला न्याय द्या आणि आम्हाला संरक्षण द्या की महिला या आपल्या राज्यामध्ये जिथे आम्ही शिवबांचं नाव आवडीने घेतो त्या आमच्या शिवबांच्या राज्यामध्ये महिला आम्ही निर्धास्तपणे जगू, एवढंच आमचं सांगणं आहे.
धन्यवाद.
न्याय.